सर्वसामान्य जनतेच्या सेवेसाठी प्रयत्नशील सदाभाऊ खोत. shirala येथे रयत क्रांती संघटनेच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन. shirala प्रतिनिधी. shirala तालुक्यातील सर्वसामान्य जनतेच्या सेवा आणि सहकार्यासाठी रयत क्रांती संघटनेचे जनसंपर्क कार्यालय 12 तास सेवेत राहील, असे आश्वासन aamdar sadbhaukhot यांनी दिले. shirala शहरात नव्याने सुरू करण्यात आलेल्या रयत क्रांती संघटनेच्या मध्यवर्ती जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. aamdar sadbhaukhot म्हणाले, या कार्यालयाचे उद्दिष्ट लोकांच्या विविध समस्यांचे निराकरण करणे, त्यांच्या आरोग्याशी संबंधित प्रश्नांची सोडवणूक करणे आणि लोकांचे हक्क अबाधित राहावेत यासाठी प्रयत्नशील राहणे हे आहे. shirala तालुक्यातील नागरिकांच्या सर्वांगीण उन्नतीसाठी या कार्यालयातून विविध सेवा आणि मदतीचे उपक्रम राबवले जातील. जनसंपर्क कार्यालय म्हणजे फक्त एक ठिकाण नसून ते लोकशाहीचा आधार, जनतेचे हक्क सुरक्षित ठेवणारे आणि त्यांच्या समस्यांना आवाज देणारे ठिकाण असेल. तालुकाध्यक्ष सत्यजित कदम यांच्या नेतृत्वाखाली या कार्यालयाने लोकांच्या मदतीसाठी पाऊल उचलले असून हा उपक्रम निश्चितच समाजासाठी एक प्रेरणादायी पाऊल ठरेल. यावेळी सम्राट बाबा महाडिक, सागर खोत, दिलीप कदम, शंकर कदम, प्राध्यापक सम्राट शिंदे, जगन्नाथ माळी, नंदकुमार पाटील, केदार नलवडे, जयराम कदम, प्रमोद पाटील, दिनकर शेंडगे, विकास उपलाने, मानसिंग खोत आदींसह मान्यवर उपस्थित होते.